एकदम सिंपल पद्धतीने एकदम कमी तेलाचा वापर करून एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी आपण परभणीकरांच्या स्टाईलमध्ये शेवग्याच्या शेंगाची भाजी आपण बघणार आहोत. तर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे स्वातीस मराठी रेसिपीमध्ये. तर या ठिकाणी मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. मी दोन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा मी चिरून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक दहा ते बारा मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत मी दोन ते तीन. आता आपल्याला अद्रक आणि लसण मिक्सरमध्ये बारीक न करता खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये लसण आणि अद्रक कुटल्यामुळे भाजीची चव वाढते, त्यामुळे मी अशा पद्धतीने अद्रक आणि लसण कुटून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये मी दोन चमचे तेल टाकत आहे. तर यामध्ये आता मी मोहरी टाकत आहे. मोहरी आपली छान तडतडलेली आहे. यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरेही आपले छान फुललेले आहेत. यामध्ये आता आपण जे आपण अद्रक आणि लसण कुटून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. तर अद्रक आणि लसण आपण थोडं जास्त टाकत आहोत, त्यामुळे भाजीला चव छान येते. लसण आणि अद्रकही आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर लसण आणि अद्रकही आपली छान थोडीशी क्रिस्पी अशी झालेली आहेत. बरोबर अर्धा चमचा मी लाल तिखट टाकत आहे, पाव चमचा हळद, त्याचबरोबर यामध्ये मी टाकत आहे एक चमचा गरम मसाला. कुठलेच मसाले आपल्याला टाकायचे नाही त्यामध्ये, फक्त लाल तिखट आणि गरम मसाला टाकलेला आहे आपण आणि हळद टाकलेली आहे थोडीशी. आपले मसाले देखील थोडेसे परतून घ्यायचे आहेत. मसालेही आपले छान परतून झालेले आहेत. यामध्ये आपल्याला शेवग्याच्या शेंगा टाकायच्या आहेत. मसाल्यावरती आपण शेंगा देखील थोड्याशा परतून घेणार आहोत. आणि आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. दोन ते तीन ग्लास मी यामध्ये पाणी टाकणार आहे. पाणी आपल्याला थोडं जास्त टाकायचं आहे. शेंगा शिजण्यासाठी पाणी जास्त लागतं, त्यामुळे आपण यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी टाकलेलं आहे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार. छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि यावरती झाकण ठेवून आपण पाच मिनिट मंद आचेवरती म्हणजेच कमी गॅसवरती छान शिजून घेणार आहोत. व भाजी थोडीशी घट्ट होण्यासाठी भाजी शिजल्याच्या नंतर यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. तर आता आपली भाजी शिजलेली आहे, पाच मिनिट झालेले आहेत, शेंगा शिजलेल्या आहेत आपल्या. यामध्ये आता आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट भाजी शिजल्याच्या नंतरच टाकायचं, जेणेकरून भाजी उतू जाणार नाही. तर या ठिकाणी मी शेंगदाणे भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. अर्धी वाटी मी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे या ठिकाणी. शेंगदाण्याचं कूट टाकल्याच्या नंतर भाजी उतू येते, भाजीकडे आपल्याला सारखं लक्ष द्यावं लागतं, त्यावरती झाकणही ठेवता येत नाही, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट नेहमी भाजी शिजल्याच्या नंतरच टाकायचं, त्यामुळे भाजी उतू येत नाही. आणि नंतर परत एक उकळी काढून घ्यायची. तर आता मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तर यावरती झाकण न ठेवता आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. मी एक उकळी काढून घेतलेली आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे आपली भाजी छान घट्ट झालेली आहे, तरी देखील मस्त अशी आलेली आहे. तर यामध्ये एकदम कमी मसाल्याचा वापर केलेला आहे आपण. चमचमीत आणि झणझणीत अशी आपली सिंपल पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. पोळीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत खाऊ शकता. त्याचबरोबर बनवण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही. पाच मिनिटांमध्ये तुमच्या शेवग्याच्या शेंगा शिजतात.
तर परभणीकरांच्या स्टाईलमध्ये शेवग्याची शेंगाची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळण्यासाठी सोबत बेल बटनला देखील प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळच्या वेळी मिळतील. तर भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.